मम्मी कोणती रेसिपी करते?
आज मी सांडग्याची भाजी बनवते. ह्याच्यामध्ये पूर्ण असं पौष्टिक सगळ्या डाळी मिक्स आहेत ह्याच्यामध्ये. तितक्या म्हणजे ते खायला वगैरे नाही का छान लागतं ते असं भाजल्यावर परत तेलानंतर. आणि थोडंसं मीठ आणि तेलामध्ये फ्राय करणार त्याला. मग त्याच्यानंतर मी हा कांदा घेतला चिरून दोन आणि टमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि हा आहे चिकन किंग मसाला, चिकन किंग मसाला हा. आणि हे हे टाकायचं, लाल तिखट वगैरे टाकायचं. आता ह्याला हे करायचं, भाजायचं ह्याला. बघा ताईंनो, असं भाजायचं खरपूस, असं छान लागतं. म्हणजे आमच्याकडे तर सहसा अशीच भाजी बनवतात, तुमच्याकडे कशी बनवतात ते मला सांगा कमेंटमध्ये. खूप असं छान लागतं ही भाजी इतकी, म्हणजे सगळ्या डाळी ह्यात मिक्स आहेत ना. असं सहसा तर आपण कोणी असं म्हणजे सहसा अशी ह्याची भाजी कोणी खात नाहीये, मुलं तर त्याहून नाही खात, पण असं जरी म्हटलं तरी पोटात जाते ती. मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूर वगैरे असे हे करून एकत्र करून हे केलेले हे सांडगे. थोडंसं मीठ टाकूया ह्याच्यात, थोडंसं चवीला छान लागतं, थोडंसं टाकायचं, उगा हलकं असं भाजून घ्यायचं, जास्त नाही, उगाच तेलात उगाच किंचित हे करायचं. चला आता हे टाकू आपण, फोडणीची तयारी करू. सहसा मी कमी तेलामध्ये बनवते, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मोहरी टाकते, जिरे टाकते, हळद थोडीशी टाकूया. चांगली ह्याला जरा तडतडू देऊया. मोहरी अशी तडतडली तर चवीला छान लागते. कांदा टाकून घेऊ.
म्हणजे काही जणांची पद्धत वेगळी असते ना बनवण्याची, ही कोण मसाला वगैरे बनवतं, कोण काय करतं, पण मी टोमॅटो आणि कांदा मिक्स करूनच करणार आहे. म्हणजे आमच्यात भाजी अशीच करतात सांडग्याची. थोडंसं खरपूस होऊ देऊया, गुलाबी रंग येऊस तर त्याला हे करू आपण तेलावर चांगलं असं टोमॅटो टाकू. तिकडे ते मसाला घे का इथे घे.
नाही घ्या.
थोडंसं किंचित असं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो सगळे असं मस्त असं कांद्यामध्ये शिजतो. हळद टाकू, थोडीशी कोथिंबीर टाकू, फोडणीमध्ये छान लागते. हा बघा हा किचन किंग मसाला, हा थोडासा टाकते, ह्याच्याने पण खूप अशी छान चव येते. आणखी मी हा मसाला ओतून नाही ठेवला, ठेवायचा ह्याला. बघा असं कलर कसा येतो, बघा असं खरपूस असं दिसतं. आता टोमॅटो शिजल्यात, आपण लाल तिखट घालू. तुम्ही चवीनुसार टाकू शकता लाल तिखट, किंवा मी हा मसाला टाकते आता. असं घरी केलेला आमची चटणी आहे ना. थोडंसं तेल टाकते वरून, थोडंसं थोडंसं पाणी आपण टाकून जरा थोडंसं त्याला वाफवून घेऊया, म्हणजे छान तर्री वगैरे येते छान, आणि खायला पण असं चविष्ट लागतं एकदम. आपण काय करू ह्याच्यावरती थोडंसं एक वाफ घेऊया. इतकी छान लागते ताईंनो ही भाजी, तुम्ही एकदा करून बघा. माझी तरी साधी सिंपलच आहे, तुम्ही कशी बनवता ते पण मला सांगा.
बघा कशी तरी आली. आता आपण हे टाकून घेऊ. पाणी टाकू थोडं. हे आपण ते तेलामध्ये फ्राय केलेलं आहेत ना, त्याच्यामध्येच पाणी टाकून मिक्स करून टाकते. वेस्ट नाही का कशाला हे करायचं. आणखीन थोडंसं पाणी टाकते. एक ग्लासभर तरी टाकायचं, लागल तसं टाकायचं. मग अशी म्हटल्याप्रमाणे मी मीठ थोडंसं टाकलं होतं ते भाजताना किंवा फ्राय करताना, आणि थोडंसं किंचित कांदा आणि टॅमॅटोमध्ये टाकलं होतं. त्याच्यामुळं ह्याच्यामुळं आपण चवीप्रमाणे टाकूया. थोडंसं टाका बघूनच. आता ह्याला आपण पाच मिनिटं हे करून घेऊ, वाफवून घेऊ. जास्त वेळ नाही लागत ह्याला. तुम्ही कशी बनवता घरी? असंच कांदा लसूण वगैरे असं टाकून बनवता की असं एकदम मसाला वगैरे हे करून हे करता, मला सांगा. म्हणजे मी तसं बनवत जाईल नंतर तुमची भाजी वगैरे बघून तुम्ही कसे करता ते. आणि इतकी छान लागते ना ही भाजी, तुम्ही कशावर पण खाऊ शकता. तुम्हाला सांगते, भाताबरोबर छान लागते, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, अगदी कशा बरोबर पण. आजूबाजूला फटाक्याचा आवाज येतो ना, दिवाळी असल्यामुळे सगळीकडे नाही का आवाज आवाज झोपेपर्यंत पार. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.